निनाई ॲग्रो बायोटेक प्रायव्हेट लिमिटेडचे उत्पादन प्रोटोमिल. शेणखत आणि तत्सम सेंद्रिय खतांना उत्तम पर्याय म्हणजे प्रोटोमिल. कोकणातील सर्व पिकांसाठी, भाजीपाल्यांसाठी, फळे फुलांसाठी उपयुक्त. 25 वर्ष लोकांच्या, शेतकऱ्यांच्या पसंतीस उतरलेलं खत म्हणजे प्रोटोमिल खत. भात पिकासाठी प्रोटोमिल हे उत्तम सेंद्रिय जीवाणू खत आहे. रासायनिक खत वापरणं किंवा युरिया वापरण्याची गरज नाही. एकंदरीत कोकणातील सर्व शेतीवर पिकांसाठी उपयुक्त सेंद्रिय खत म्हणजे प्रोटोमिल खत.
ॲटलस मॉथ नावाचा अतिशय दुर्मिळ पतंग सिंधुदुर्गातील कुडाळ नेरूर वाघोसेवाडी येथे आढळून आला आहे. निसर्ग अभ्यासक रामचंद्र शृंगारे यांना हा पतंग आढळून आला आहे. आशियातील जंगलांमध्ये आढळणारा हा एक मोठा सॅचुर्निड पतंग आहे. हा पतंग 12 इंच एवढा मोठा असून पंखांच्या वरचा भाग लालसर तपकिरी रंगाचा आहे. या पतंगाचे आयुर्मान कमी असल्यामुळे हे पतंग दिवसा विश्रांती घेतात आणि रात्री उडतात. हा पतंग दक्षिण भारतात व श्रीलंकेत आढळून येतो. मात्र हा पतंग नेरूर गावात आढळून आल्यामुळे आश्चर्य व्यक्त केलं जात आहे.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.